हॅलो फ्रेंड्स, तर कशा आहात तुम्ही? I hope सगळेजण खूप चांगले असतात. तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर आज मी जात आहे माझ्या शाळेमध्ये, जे की आहे बाबळगावला. तर चला तुम्हाला पण दाखवते माझी शाळा कशी आहे. तर आता आम्ही जात आहोत घरी. मी तुम्हाला दाखवू शकले नाही माझी शाळा, कारण की मी मागच्या एक वेळेस दाखवले होते आणि तिथं सर वगैरे होते, त्यामुळे पण नाही दाखवू शकले. तर आता आम्ही बसलो आहोत नाश्ता करायला. तर आता आमचा नाश्ता वगैरे झालेला आहे आणि आता आम्ही जात आहोत ताईच्या कॉलेजमध्ये. तर चला तुम्हाला दाखवते तिथं कॉलेज. आणि ताईला न सांगता आम्ही तिला सरप्राईज देणार आहोत. तर चला बघू त्या तिथं काय रिएक्शन असतं. कोणते? हा तिथले, हा बघितले मी पण. हे बघा इथं आहे तिचं कॉलेज. हे कुठे आहे? दिसना गेले, कुठं बसले की असेल कुठं तर. इथे आंब्याची झाड आहेत आणि इकडे गुलाब. आम्ही तिला हुडकायला कुठे आहे की ते तिकडे बांबू आहेत, खूप छान दिसतात ते पण. कुठे आहे की मी आलेली आहे घरी. मी गेले होते दीदीच्या कॉलेजमध्ये, परंतु तिने तिथं नव्हती. मग आम्ही तिला फोन केला तर तिने सांगितले की घरी आले आहे म्हणून. आम्ही घरी येऊन बघतो तर काय ती खरंच घरी आलेली होती. आता ही काहीतरी गेम खेळत आहे ती.
पकड पकड बॉम्बे असे
हा चिट्टी चिट्टी घ्या ना.
चिट्टी उचल. बघू मी बघते.
हे दाखव इकडं.
तीन
तीन खान ना, तीन तीन तीन
हा खा, कोणतं बी खायचंय बट लस लागणार चिट्टी.
खान ना तिने पण.
आता माझी बारी.
खेळ. दाखव दाखव काय आले.
तीन.
ओ तीन. आता तर तीन आलं का? आणि नाही गेली.
हा.
घे घे कोणतं तर बघ की लवकर.
जल्दी जल्दी घेऊन यार.
जल्दी घे की. बघ काय की दाखव दाखव.
तीन.
सहा सहा नाही, आता अनुष्काची बारी.
म्हणजे वाचली मी.
लवकर.
एक.
यस.
बाबू वाचली अनुष्की. अनन्याची बारी. घे.
उचल मला जल्दी.
लवकर उचल.
म्हणजे मला एक भेटते.
दोन चला.
बुवा, दोन खाता तुम्ही पण.
हे का
तुला का काय टाकलीस ते? काय काय लावलीस त्याला?
तिखट सॉस, ते तिखट तिखट असतं बघ.
हा हा
त्या आणि ते सोया सॉस काय असतं ते?
हा हा हा.
ब्लॅक सॉस.
खरं एवढं तिखट आहे?
माझं येते मजा करे.
मला पण असंच वाटायले.
त्याचं खरं रिअल.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू अशाच अनेक व्हिडिओमध्ये. तोपर्यंतसाठी बाय आणि good night friends.
Good night.